नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता प्रिया ही त्या कॅफेजवळ आलेली असते. रस्त्यावरती गाडी लावून प्रिया आता इकडे तिकडे बघू लागते. तर तेवढ्यात प्रियाने फोन करून आता तो प्रियाचा बॉयफ्रेंड देखील तिथे आलेला असतो आणि आता बाईकवरून तो बॉयफ्रेंड आता बाईक शेजारी लावून प्रियाकडे येतो. तर प्रिया आता त्या बॉयफ्रेंडला बघताच आता प्रिया त्या बॉयफ्रेंडला म्हणते की अगदी बरोबर नटून थटून आलास आणि बरोबर तू सायलीच्या योग्यतेचा शोभतो. बरं आता मी सांगते ते ऐक. तर तो बॉयफ्रेंड आता प्रियाकडे बघू लागतो. प्रिया म्हणते की ती आता एक मुलगी इथे येईल, त्या मुलीसोबत ती मुलगी दिसली की लगेच तिच्याकडे जायचं, तिच्यासोबत गप्पा मारायचा आणि ती मुलगी कॅफेमध्ये गेली ना की लगेच तिच्यासोबत कॅफेमध्ये जायचं. तेव्हा आता विचार करत तो मुलगा म्हणतो की पण ती अनोळखी मुलगी जर माझ्यासोबत बोललीच नाही तर काय करायचं? प्रिया म्हणते की मग तू तुझं टॅलेंट्स कधी दाखवणार आहेस? तू एक काम कर, तू त्या मुलीला ताई म्हणून हाक मार आणि तू जर तिला ताई म्हटला ना ती तुझ्याशी बोलायला कन्फर्म तयार होईल, याची मी तुला गॅरंटी देते, असे आता प्रिया त्या मुलाला सांगते. तो मुलगा म्हणतो की काही होणार नाही ना? तर प्रिया म्हणते काही नाही होत रे, आणि जरी काही झालं तरी तुला याचे पैसे मी देते ना, पैसे मोजते मी, तेव्हा गुपचूप काम करायचं असे प्रिया त्या मुलाला सांगते. तेव्हा आता दोघेही जण सायली येण्याची वाट बघत असतात. तर तेवढ्यात सायली तिकडून त्या कॅफेमध्ये चालत येत असते आणि प्रिया तो मुलगा सायलीला बघत असतात. आणि प्रिया आता सायलीकडे बोट करत त्या मुलाला म्हणते की ती मुलगी येताना दिसते ना, त्या मुलीसोबत तुला बोलायचं आहे, थांब तिला जरा जवळ येऊ दे, असे म्हणत आता प्रिया वाट बघू लागते. सायली आता त्या कॅफेकडे बघत तिकडे येत असते. इकडे आता सायली त्या कॅफेचं नाव वाचते आणि कॅफे यार्ड असं त्या कॅफेचं नाव बघताच सायली विचार करते की अस्मिताने सांगितल्याप्रमाणे कॅफेचं नाव बदललेलं असणार, पण कॅफे आणि जागा तर तीच आहे. तेव्हा आता प्रिया सायलीकडे बघत विचार करते की सायली एकटी कशी इथे आली आणि अर्जुन कुठं आहे? अस्मिताने जर तर सांगितलं होतं अर्जुन आणि सायली एकत्र येत आहेत, यांचा अजून तर काही दुसरा प्लान नसेल ना, असा विचार आता प्रियाच्या डोक्यात येतो. त्याच वेळेस आता अर्जुन त्याच्या गाडीतून सायलीचा पाठलाग करत तिथेच आलेला असतो आणि आता अर्जुन समोरच उभे असलेल्या सायलीला बघतो. इकडे आता सायली त्या कॅफेकडे बघत हसत असते. तर इकडे प्रिया विचार करते की आता अर्जुन जर इथे आला ना आणि त्याने जर सायली समोर अंगठी पुढे केली ना तर मी आता असे बघतच बसणार. इकडे आता सायलीकडे बघत अर्जुन विचार करतो की मिसेस सायली कुठलं तरी महत्त्वाचं काम आहेत म्हणून घरातून निघाल्या, पण या तर इकडे कॅफेमध्ये आल्या, कॅफेमध्ये कसलं आलंय त्यांचं एवढं महत्त्वाचं काम, असा आता अर्जुन विचार करतो. आणि आता इकडे प्रिया ही अर्जुनची गाडीसुद्धा तिथे आल्याचे बघते. तेव्हा बराच वेळ होऊनही अर्जुन गाडीतून उतरत नाही. तेव्हा प्रिया विचार करत बोलते की अर्जुन गाडीतून उतरत नाहीये याचा अर्थ काय? इकडे तो मुलगा आता प्रियाला म्हणतो की काय बडबडताय तुम्ही स्वतःच एकटे अशा. इकडे आता प्रिया त्या मुलाला म्हणते की आता मी तुला जे सांगते ना ते ऐक. ज्या वेळेस तू त्या बाईसमोर जाशील ना तिच्याशी हळू बोलायचं, कुणीही तुमचं बोलणं ऐकता कामा नये, फक्त तिलाच ऐकू आलं पाहिजे, कळलं का तुला? तर तो मुलगा म्हणतो हो. प्रिया म्हणते की आता ठरलंय ना माझं पक्क, तुला पैसेसुद्धा भरपूर मिळणार आहेत, जा निघ तू आता. असे म्हणत आता लगेच तो मुलगा बाईककडे जातो आणि लगेच बाईकवरून उतरत तो मुलगा आता सायली समोर येत म्हणतो की एक्सक्यूज मी ताई, इथे गुडविल कॅफे कुठे आहे माहिती का तुम्हाला? तर हसतच सायली म्हणते की हाच आहे तो कॅफे. तेव्हा तो मुलगा म्हणतो की याचं नाव तर वेगळंच दिसतंय. सायली म्हणते हो, याचं नाव बदललंय, याला पूर्वीचं तेच नाव होतं जे तुम्ही म्हणताय ते. इकडे आता अर्जुन त्या मुलाला सायलीसोबत बघताना बोलताना त्या गाडीतून बघतो आणि विचार करतो की हा मुलगा कोण आहे आणि मिसेस सायली त्या मुलासोबत एवढं काय बोलतायत हसून. इकडे आता तो मुलगा सायलीला म्हणतो की बरं झालं ताई मी तुमच्याकडे आलो आणि तुम्ही मला हे सांगितलं, नाही तर मी इथून 3 वेळा गेलो आणि 3 वेळा चक्कर मारून आलो, गुडविल कॅफे मला काही सापडलाच नाही, तेव्हा मला जाम टेन्शन आलं होतं. तर सायली म्हणते की टेन्शन का आलं तुम्हाला? तो मुलगा म्हणतो की त्याचं काय आहे ताई, इथे मी एका माणसाला भेटायला आलो होतो आणि जर तो माणूस मला भेटला नाही तर मग मला नोकरी कशी मिळाली असती. आणि इकडे आता ते सगळं बघून अर्जुनला राग आलेला असतो. अर्जुन आता कारमधून उतरू लागतो, पण तेवढ्यात थबकतो आणि पुन्हा विचार करतो की नाही, आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसुद्धा म्हणजे कॉन्ट्रॅक्टचा आता दिवससुद्धा संपत आलेत, तेव्हा मी कुठल्या हक्काने त्यांना विचारू, कारण कॉन्ट्रॅक्ट संपताच त्या निघून जातील. तेव्हा आता अर्जुन त्या मुलाकडे बारकाईने बघू लागतो आणि त्याच्याकडे बघत अर्जुन विचार करतो की पण एक गोष्ट खरी आहे, हा माझ्या इतका स्मार्ट तर दिसायला नक्कीच नाहीये आणि माझ्यापेक्षा अगदी वेगळाच वाटतोय हा. आणि आता अर्जुन म्हणतो की याच्याकडे काय ती फालतुकडी बाईक, मिसेस सायलीना तर स्पीडची खूप भीती वाटते, तेव्हा मिसेस सायली याच्या बाईकवर तर बसणारच नाही. अर्जुन म्हणतो की का की सायलीला नेहमी कारमध्येच भीती वाटते का, पण मी तर कार खूप स्लो चालवतो. इकडे आता सायली पुन्हा त्या कॅफेकडे बघत वाट बघत थांबलेली असते. तर तो माणूस पुन्हा प्रियाकडे बघतो, तर प्रिया त्याला खुणावते, अरे बोल, अजूनही बोल. तेव्हा आता तो माणूस पुन्हा सायलीकडे बघत पुन्हा सायलीसोबत बोलू लागतो, सायली हसू लागते. आणि आता अर्जुनला काही राहवलं नसतं आणि अर्जुन लगेच कारमधून दरवाजा उघडून बाहेर येतो आणि कारच्या पाठीमागे लपून त्यांच्याकडे बघू लागतो. पण तेवढ्यात प्रियाचे लक्ष अर्जुनकडे जाते आणि प्रिया खूप खुश झालेली असते. प्रिया विचार करते की यस, माझा तीर अगदी निशाणावर लागला आणि अर्जुनने त्या मुलासोबत बोलताना सायलीला बघितले आणि आता कसलं प्रपोज आणि कसलं काय, दोघांमध्ये आता जाम भांडण होणार असा आता प्रियाने विचार केलेला असतो. त्यांच्याकडे बघत इकडे अर्जुन विचार करतो की हे दोघं कसला मोठा जोक झाल्यासारखे बोलतायत आणि हसतायत, रस्त्यावरती असं कोणी बोलतं का आणि हसतं का? अर्जुन म्हणतो की खूप वेळा मी ऑब्झर्व केलं, पण मिसेस सायली एवढ्या हसताना रस्त्यावरती मी कधीच बघितल्या नाहीत. आणि आता लगेचच हसतच तो मुलगा आणि सायली आतमध्ये कॅफेमध्ये जातात. तर इकडे अर्जुनला तर आता धक्काच बसतो, सायली त्यांच्यासोबत आतमध्ये सुद्धा गेली, अरे बापरे असे म्हणत अर्जुन आता हळूहळू पुढे चालत येऊ लागतो आणि डोकावून त्या कॅफेमध्ये जाणाऱ्या सायली आणि त्या मुलाकडे बघू लागतो. इकडे आता प्रिया खूप खुश होत असते आणि कारच्या पाठीमागे लपून अर्जुनची मजा बघत असते. आणि आता सायली आणि तो मुलगा त्या कॅफेमध्ये येताच तो मुलगा एका टेबलवर बसतो, तर सायली त्या कॅफेचे सौंदर्य बघत असते. सगळीकडे लाईट माळा लावलेल्या असतात आणि सगळीकडे एकदमच सुंदर असा नजारा असतो आणि सायली त्याकडे बघत खुश झालेली असते आणि त्याच्याकडे बघत हसतच असते. तेवढ्यात आता त्या हॉटेलचा मॅनेजर, कॅफेचा मॅनेजर तिथे येतो आणि सायली त्याला बोलावत म्हणते की इथे एखादा टेबल free मिळेल का? तर तो मॅनेजर म्हणतो की माफ करा, पण इथे जे अगोदर येतील ना त्यांच्यासाठीच टेबल हा बुक असतो आणि त्यांना म्हणजे ज्यांना टेबल जरी बुक केला असला, 5 मिनटे यायला उशीर जरी झाला ना तर आम्ही त्यांची वाट बघत बसत नाही. तेव्हा सायली म्हणते की इथे नेहमीच असा आवाज असतो का? तर आता तो माणूस म्हणतो की 2 तास म्युझिक असतं, तुम्हाला कोणतं म्युझिक का ऐकायला आवडेल? तर सायली म्हणते नको नको. तर आता तो माणूस म्हणतो की तुम्हाला ज्या दिवशी टेबल बुक करायचा ना त्या दिवशी मग मला तुम्ही फोन करा. आणि आता इकडे अर्जुन त्यांच्याकडे बघत असतो, तर सायली आता त्या हॉटेलमधून निघून बाहेर येते. पटकन अर्जुन पळत पळत आता त्याच्या कार पाठीमागे लपतो. प्रिया आता हसू लागते आणि अर्जुनला आता नक्की संशय आलाय असे आता प्रियाची खात्री झालेली असते. अर्जुन आता सायलीकडे बघत विचार करतो की मिसेस सायली तर एकट्याच आल्या, हा पप्पू कुठे आहे? तर तेवढ्या तो मुलगा देखील बाहेर येतो आणि आता तो मुलगा पुन्हा सायलीसोबत बोलू लागतो. अर्जुन म्हणतो की आला, पाठीमागून आलाच. तर लगेचच तो मुलगा म्हणतो की त्याचं काय आहे ना. सायली म्हणते तुम्ही परत लगेच कसा आलात? तो मुलगा म्हणतो की आमची मीटिंग उद्यावर ढकलली. तर सायली म्हणते अच्छा अच्छा. तो मुलगा म्हणतो की तुम्हाला कुठं जायचं का, मी ड्रॉप करू का? तर सायली म्हणते की नको नको, मी जाईन माझी. अर्जुन म्हणतो की या पप्पूला अजिबात माहीत नसणार, सायलीला लाऊडली आवाज आणि म्युझिक अजिबात ऐकायला आता आवडत नाही. आणि आता लगेचच प्रिया त्या मुलाला तिथून जाण्यासाठी खुणावते, तर सायलीसुद्धा आता एकटीच पुढे निघून गेलेली असते. अर्जुन विचार करतो की मिसेस सायली एकट्याच निघाल्या, अच्छा कुणी बघायला नको म्हणून. तर आता अर्जुनला राग आलेला असतो. अर्जुन आता विचार करत म्हणतो की यांना फॉलो करायलाच पाहिजे, नक्की त्या कुठे जात आहेत हे कळेलच, असे म्हणत पटकन आता अर्जुन त्याच्या कारमध्ये बसतो. आणि आता सायली बाहेर जात असताना तेवढ्यात कुसुमचा सायलीला फोन येतो. फोन घेत सायली म्हणते की कुसुमताई झाली का सगळी साफसफाई? तर आता कुसुम म्हणते झालीच आहे. तर सायली म्हणते मला माहीतच होतं मधुभाऊ येणार म्हणून तू सगळं काही साफ करून ठेवणार.
तेव्हा आता सायली म्हणते की मी तुला फोन करणारच होते कुसुमताई. तर कुसुम म्हणते की सायली, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं. तर सायली म्हणते की काय? तेव्हा आता सायली म्हणते की बोल ना कुसुमताई. तर कुसुम म्हणते की हे बघ सायली, आता एक कोणता तरी निर्णय घेण्याची वेळ आली आहे सायली. तेवढ्यात अर्जुन त्याच्या कारमधून पाठीमागून तिथे येतो आणि तेवढ्यात अर्जुन त्याची कार सायलीच्या समोर येऊन थांबवतो. तर सायली अर्जुनच्या कारकडे बघते, तर लगेच अर्जुन बाहेर सायली समोर येतो. तेव्हा आता सायली कुसुमला म्हणते की मी नंतर फोन करते आणि सायली फोन कट करते. तर अर्जुन आता समोर असतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की नंतर का, बोला ना आता माझ्यासमोर. तर सायली म्हणते की अहो, कुसुमताईंचा फोन होता, बोलेल मी त्यांच्याशी नंतर. सायली म्हणते की पण तुम्ही इथे कसे? तर अर्जुन म्हणतो की बरोबरच आहे, मी इथे येणार म्हणजे प्रॉब्लेम होणारच ना. अर्जुन म्हणतो की काय आज तुमची कुसुमताई तुम्हाला बऱ्याचदा फोन करते आणि मी सुद्धा इथे येऊन तुम्हाला डिस्टर्ब करतोय नाही का सायली? तेव्हा आता सायली म्हणते की तुम्ही माझ्याशी असं का बोलताय? तर अर्जुन म्हणतो की असं का म्हणजे मी तुमच्याशी नॉर्मलच बोलतोय. तर आता अर्जुन म्हणतो की तुम्ही आतमध्ये बोलत होता ना, मला तुम्ही दिसल्यात म्हणून मी तुमच्याकडे आलो, झालं का तुमचं इम्पॉर्टंट काम? असे अर्जुन सायलीला बोलतो. प्रिया आता कारमधून चोरून त्यांचं ते सगळं त्यांना बघत असते. तर आता अर्जुन म्हणतो की अजून तुम्हाला वेळ लागणार आहे की घरी येण्याचा प्लान आहे की नाही तुमचा? तर सायली म्हणते की अहो फक्त थोडा वेळ लागणार आहे, मी येणारच आहे घरी, पण तुम्ही व्हा पुढे, मी येते रिक्षाने. तर अर्जुन म्हणतो का वेळ लागणार आहे? अर्जुन म्हणतो रिक्षाने का, मी थांबतो ना, माझ्याकडे खूप वेळ आहे. अर्जुन म्हणतो की माझ्याकडे निवांत वेळ आहे, तुम्ही तुमचं इम्पॉर्टंट काम संपवा, मग आपण घरी जाऊ. तेव्हा आता सायली विचार करते की हे जर माझ्यासोबत आले तर आमच्या खास क्षणांकरता मी कॅफे कसा शोधू, तेव्हा पुन्हा यांना नक्की काहीतरी वेगळं कारण सांगावं लागेल असे सायली विचार करते. इकडे आता असा नाविलाजाने सायली अर्जुनच्या कारमध्ये बसते. तर पाठीमागून आता प्रिया विचार करते की हे काय बोलतात ना ते चोरून ऐकायला पाहिजे होतं, पण एवढं मात्र नक्की अर्जुन चिडलेला होता आणि सायली कन्फ्यूज होती. तर आता सायली म्हणते की चला ना घरी. तर अर्जुन म्हणतो का, तुमचं एक अर्जंट आणि खूप इम्पॉर्टंट काम होतं ना, तेव्हा चला आता ते काम आपण दोघे मिळून पूर्ण करू आणि नंतर घरी जाऊ. सायली म्हणते की नाही नको, राहू द्या, मी करेन ते नंतर. तेव्हा आता सायली म्हणते की नको, उगाच ऊन वाढतंय ना. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की आपण कारमध्ये आहोत आणि एसी सुद्धा चालू आहे. अर्जुन म्हणतो की आणि ऊन लागायला तुम्ही काय बाईकवर नाही आहात. सायली म्हणते की तरीही आपण आता घरी जाऊयात ना, विमलताई घरी एकट्याच आहेत आणि सगळी कामं पडली आहेत. तर आता लगेचच ना विलाजाने अर्जुन विचार करतो की आता घरी गेल्यानंतर ना यांना सगळंच विचारतो.
आणि आता अर्जुन सायलीला घेऊन घरी येतो. बेडरूममध्ये येता सायलीसुद्धा तिचा आवरून बेडरूममध्ये आलेली असते आणि पाणी आणायला जार घेऊन सायली खाली जाऊ लागते. तर तेवढ्यात अर्जुन सायलीला थांबवतो आणि म्हणतो की मला तुमच्याशी काही बोलायचं आहे, सडनली तुम्ही माझ्याशी खोटं का बोलतायत? अर्जुन म्हणतो की एक्झॅक्टली तुम्ही माझ्यापासून काय लपवता? तर सायली म्हणते की मी काय लपवलं तुमच्यापासून? तर आता अर्जुन म्हणतो मी तुम्हाला डिरेक्टलीच विचारतो, तुम्ही आज MK रोडवरील त्या कॅफेमध्ये गेला होतात आणि तिथे एका मुलाशी तुम्ही गप्पा मारत बोलत उभ्या होतात. तुम्हाला मोबाईलवरून भेटायचा मेसेजसुद्धा आजकाल खूप यायला लागलेत. तो मेसेज येताच तुम्ही जाता काय, त्या मुलाला भेटता काय, हे सगळं तुमचं काय चाललंय असे अर्जुन सायलीला विचारतो. तर आता मेसेजमधील बोलणे अर्जुन म्हणतो की एक्झॅक्टली तुम्ही काय बोलत होते हेच ना, की किती जरी आपण एकमेकांना भेटलो तरी मन भरतच नाही ना. आणि आता इकडे सायलीने अर्जुनचा गैरसमज सगळं काही सांगून दूर केलेला असतो. त्यानंतर आता अर्जुन चैतन्यकडे येतो आणि आता सायलीला आपल्या मनातले प्रेम समजण्यासाठी काय करावे असे आता अर्जुनने चैतन्याला विचारलेले असते. तेव्हा चैतन्य अर्जुनला एक ट्रिक देतो. त्या ट्रिकच्या पद्धतीने आता अर्जुन सायलीसाठी एक चिठ्ठी लिहितो आणि म्हणतो की ही जर चिठ्ठी माझी मिस सायलीने वाचली तर आणि त्या माझ्याकडे बघून हसल्या तरी माझं प्रेम जिंकलं आणि माझ्यावर त्यांचं प्रेम आहे हे सिद्ध होईल, असे म्हणत आता पटकन अर्जुनची चिठ्ठी घेऊन आता ना डिनरच्या त्या टेबलवर ठेवतो. सायली आता किचनमधून आता टेबल आवरत असते, तिथे येते. तर सायलीचे लक्ष त्या चिठ्ठीकडे जाऊन सायली ती चिठ्ठी आपल्या हातात घेऊन ती चिठ्ठी वाचते आणि अर्जुन आता डोकावून बघत असतो. तर आता सायली ही अर्जुनचे प्रेम सायलीसमोर येऊन सायली ही हसेल का हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.